झालं का जेवण बिवण?
झालं ना तुमचं?
डबा अडकला नाही गिरणी दळणाचा, म्हणजे खाली काय पिटन वर गहू. बाई कोणी म्हणली चपात्या तवाच करीन डबा.
झाल्या राहुल गेलं ना वडापाव खायचा बघ.
अय अरे जोडी कुठे निघाली?
नक्की
काय नाही, राहुरीला चाललं तेच म्हणलं वडापाव खाऊ गेलो.
राहुरीला?
हा.
आईला लय देवासारखा भेटला गाड्या मला श्यामा.
काय हो?
मला आहे ना पैसे आणायला जायचं होतं, पण ती आहे ना दळण अडकलंय गिरणीत, जेवायचं अजून अडकलंय सगळं.
चला ना तुम्ही मग सोबत.
दळण न्यावं लागन घरी.
बर,
आमचं मंडळ तर तुला माहिती आहे ना कसं आहे.
चांगलं माहिती.
एक काम आहे तुझ्याकडं, हे ना मला 4000 रुपये द्यायचे ते वसनचे, तेवढे काढून आणायचे.
बर. बर. चालेल, जमन ना.
एक कार्ड आहे याच्यात घालून ठेवतो आणि त्याचा पिन नंबर आहे ना 2.
हा. हा. हा हा.
ऐकायचं नसतं. आणि कार्ड आहे ना घातलं का बटन दाबायचं, मग ती लाईट लागन, फर्र आवाज यायला चालू होईन. ती मशीन मोजीत कार्ड घ्यायचं खिशात आणि मग पैसे, आणि पैसे लवकर घे नाही तर गुतात येईन, गुतलं आणि ओढशीन तर घोटाळा व्हायचा.
होय, परत आज जाते काय ती?
परत आत नाही मधीच राहते तू आणशीन फाडून माय खात्यातून जा.
अयो.
तुझ्याकडं नको आहे बशीन पिऊन तिकडं येड्या बाबळीत. 4 जायचे आणि 12 जायचे.
4000.
हा 4000 व्यवस्थित. हा हा, तुला जर प्रॉब्लेम आला तर तिथं कोणतरी असतं ते पैसे काढून देईन.
एकदम काय जवळ ठेवले. नाही नाही, जमन ना त्याला काय.
जमन ना? हा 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 जा.
हा, चल झाले,
अय
चल ना.
काय लोड न कुठं निघाले काय नो बाबा, कधी लाईट येते काय नो.
तू काही म्हणा, पण फाट्यावरचा वडापाव भारीच असतो.
नादच गोळा.
खरं मग डेपुटी येतं.
हा
हा, त्यांच्याकडून एटीएम मधून पैसे काढू.
हा त्यांका काढून दे मग.
हा हा, पगार झाला काय ना?
काय रे
अहो काय डेपुटी, काय भामटा चोरटा वाटलो काय लगेच ठेवता पैसे तुम्ही?
लगेच ठेवतो म्हणजे मी माझे पैसे ठेवीन नाही तर काय करीन? तुमचं बरं आहे भाऊ.
आपण मी पण पैसे काढला चाललो ना,
काढ ना मग, मला काय सांगतो?
तेवढे काढून द्या ना.
तुझे पैसे मी काय काढू, तू काढ ना.
अहो मला येत असते, तुम्हाला काय म्हणलं असतो काय बोट जिसते का लगेच मतदान मागायला बरं येतं लगेच.
अरे तुला पैसे काढता येईल, एटीएम घेऊन येतो, पैसे काढता येणार का तुला?
नाही येत म्हणून तर म्हणलं.
नंबर सांग. इतक्या मला सांगायचं तर खरं होतं, इथं काय लोक जमले आहेत का? लय तू हे राव.
जाले नाही ऐकलं असतं मग.
किती काढायचे?
4000. झाल्या, एक काम कर, अजून 4000 काढायला सांग.
हे धरा रे.
डेपुटी अजून चार काढा.
तुम्हाला एकदा सांगता येत नाही का मी नोकरी का काय तुमचं? तुम्ही काढा तुमचे पैसे.
अहो डेपुटी विसरलो तुम्ही, काढा ना एकदा राव.
धरे 4000 रुपये.
लईच भाव 4 वेळा मतदान मागायला तसं नाही काही वाटत तुम्हाला.
आता किती काढायचे?
4
डाफरू नको, तो पैसे मला काढायला लावतो.
4000 4.
किती काढायचे?
यंदा आहे ना इलेक्शनला दाखवतो आपण या डेपुटी.
द्यायचंच नाही त्यांना म्हणतात.
मग काय तर.
काय?
गप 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 आले काय
दरे 4000 आताची पावती नाही आली.
नाही का?
हा हा एक आली.
जाऊ दे, एक तर आली ना. हा जाऊ चला. डेप्युटी thank you बरं का.
ये thank you म्हणून गेल. चहा पाहिला काय आला श्याम आहे.
अहो अर्धा झाला पाहतोय तुम्हाला, पारावर पाहिलं, मंदिरात पाहिलं.
हा.
हा
अरे गावात दोन गल्ल्या नाही ना, अर्धा तास बघतो. ऊन आलं होतं म्हणून पलीकडून बसलो होतं मंदिराच्या, इकडे बघितलं तिकडे बघितलं. बरं ते पैसे जाऊ दे.
आम्हाला काय माहिती. हा हे तुमचं ATM आणि हे 4000 रुपये.
4000
4000 सांगितले होते ना तुम्ही.
सांगितले, 4 मेसेज 8000चा आलाय ना मला, दोनदा 4-4 हजाराचा.
कस काय?
कस काय रे,
कस काय?
4च दिले डेप्युटीने आम्हाला.
हा.
साम्या
अहो खरंच ना, डेप्युटीने 4000 दिले आम्हाला.
अरे डेपुटी कोण कुठं तुला आणायला सांगितले होते? ATM मधून आणायला सांगितले, डेपुटीच काय कारण?
त्याचं काय झालं, आम्ही गेलो का तिथे ATM मध्ये, डेप्युटी त्यांचे पैसे काढीत होते.
हा
म्हटलं मग आपण काय डोकं लावायचं त्याला, त्यांच्या हातात ATM दिलं आणि त्यांना म्हणलं भाऊ 4000 रुपये द्या काढून, त्यांनी दिले काढून आमच्या हातात. आता आम्हाला काय माहिती त्यांनी 4 काढले का 10 काढले.
डेपुटी होते
हा अहो डेप्युटीच्या हातात कार्ड दिलं
आणि 4000च दिले डेपुटीने.
आम्हाला. आम्ही म्हणले 4000 दिले, आमच्या हातात 4000 ATM दिलं आणून. आता तुम्हाला मेसेज पडला 8चा, म्हणलो आता आम्हाला तर 4च दिले, याचा अर्थ पैसे डेप्युटीकडे येते.
डेपोटीनी घेतले.
डेपुटी आता हे चालू करायला लागले का?
ते काय ते
लोक ऑनलाईन चोऱ्या करीत येत आणि हे तर ऑन समोर चोऱ्या करीत येत.
मग काय तेच अर्थ झाला. आता काय आम्ही काय भाऊ तुम्ही काम सांगितलं, आम्ही त्यांना सांगितलं, त्यांनी काढून दिले.
आता
आमचा काय याच्यामध्ये विचार करायला जावं बरं, ते म्हणतं मत कर.
आपण इमानदारीत काढायला लावले.
पिन नंबर सांगितला तो डेपुटीनी लिहिला आणि मला जर ना आधी लावून कार्ड काढलं आणि दिलं दुसरीकडे तर जाते ना पैसे, पिन बदलून घ्यावं लागेल तुला आहे ना.
हो कुठं ना झाला बुवा.
तुम्हाला काम सांगायचे लायकीच नाही, डेपुटीकडे बघावं लागेल मला.
घरी लक्ष देत जाय ना जरा, उन्हाळ्यात काय बंद कर जरा शिक. मला जावं लागतं ग्रामपंचायतीमध्ये आणि तू इकडे हिंडत निस्ता मान आली तो, निस्ता मान आली तो. कशाला
डेपुटी 4000 रुपये द्या,
कशाला रे?
ते डान्स बारमध्ये जायचे ना, उधळायला लागते, सुट्टी करून घ्यावं लागते.
तो माडो बोलतो सांग ना.
कमून आडो बोलवतो
दर आठ कधी देशील?
कधी देशील? माझे पैसे येतील.
काय चेष्टा करतो? माझे पैसे म्हणजे माझ्याकडून घेतले म्हणतो माझे पैसे.
तुमच्याकडून नाही घेतले, मी विचारून घेतलेत, तुम्ही न विचारता घेतलेत.
अरे कवा घेतले मी ना विचारता?
न विचारता कपडे घालायचे पिवळे, धंदे करायचे काळे. लोक ऑनलाईन दरोडा टाकीत येत, तुम्ही तो ऑन टेबल दरोडा टाकायला लागले.
अरे काय सांगू, तुम्ही घेतलेत का तो ऐकून? तुझं काय चाललंय? का पैसे दिले ते घ्यायला आपण घेतलेत का याच्याकडून?
ATM मधले पैसे माये पैसे काढले तुम्ही, तुम्ही 4000 दिले श्यामेकडे, 4000 घातले खिशात.
कोणत्या ATM मधले? कोणत्या ATM मधले?
कोणत्या ATM मधले? माझ्या ATM मधले.
आणि तुझं ATM माझ्याकडे का दिलं तू?
कवा दिला? त्या श्याम्याला काढायला सांगितलं होतं, तो म्हणला चेअरमन आपल्या डेप्युटीने घेतलंय.
काय मी पैसे घेतले?
हा पैसे कोणी काढून दे?
आणि आता लक्षात आलं, श्याम्याला जे माझ्याकडे एटीएम दिलते ना, मी श्याम्याकडे पैसे काढून दिलेत.
आणि मग चारच दिले श्यामीनी माझ्याकडे, किंवा डेप्युटीकडे चार आहेत.
अरे काय खोटं बोलत आहेत, मी दोनदा दोनदा चार दिले तर आधी चार काढले त्यांनी सांगितलं मला आम्हाला काढता येत नाही म्हणून चार त्यांना दिले, परत त्यांनी माझ्याकडून चार काढून घेतलेत.
हा
मला काय माहिती एटीएम म्हणून.
त्याच्याकडे पैसे दिले आणि ATM card दिले.
भाऊ दादा नाही का
अहो दादा नाही बाया नाही माया डेपुटी. अहो मागायचे ना ह्या कारणामध्ये अजून लाख सव्वा लाख घेत रईस खानदाने मागून घ्यायचे ना. असं डोळ्याच्या मागे जर काढले तर आपल्याला वाईट वाटत.
अरे तू कुठं कुठं संबंध नको लावू, हे पैसे माहिती दे ना. हे जर बाबा रे रे घे पैसे, घे रे भाऊ पैसे, घे घे घे.
सोडायला डेपुटी पैसे.
अरे फाटेन, सोड सोड सोड, अरे सोड,
डेपुटी, अरे डेपुटी ना तुम्ही लोकांचे दरोडे घाली का पैसे फाटत
घे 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 घे, रडू नको रडू नको रडू नको रडू नको.
फाटते ना पैसे.
अरे पैसे फाटायला मी घेतलेच नाही राजा, मी त्यांना 8,000 रुपये काढून दिलेत.
8,000 मग माझ्याकडे चार कसे? हे बघा 4,000 खिशात हे नाव्या कोऱ्या या पार चुरगळा मुरगळा चोळा मोळा गोळा झाला त्याचा.
पैसे करता आट्या काय तू चल बरं श्यामेकडे, तू कोणी घेतले का नाही पैसे? अरे तू पैशाला मी काय करतो काय?
डेपुटी,
हे घे हे घे अजून
ए डेपुटी, या कार्ड मध्ये 1.25 लाख आहेत, 1,25,000 पैसे नाही जात.
कोणाला दाखवतो वर पैसे, आम्हाला सांगतो तू.
3,000 कुठे काढून दाखवता मग?
बरं एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, खरं खोटं करायचं तुला श्यामेकडून पैसे काढून देतो का नाही बघ.
हे 1,25,000 आहे.
चल श्यामेकडे, चल चल चल, हा चल.
हा श्यामे कार्ड काढले का डेपुटी चोरटाय?
अरे तू पैसे घेतले काय मी घेतले काय तू सांगतो मला तू.
अहो घेतले नाही तर मग मला आले कसे काय नाही.
हा त्या आलं. ए श्यामा इकडे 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 हा इकडे ऐका, कसा कसा पळतोय, कसा पळतोय ऐका.
घेतले की नाही? अरे थांब ना.
मी काय केलंय?
याला धर, याला धर, याला टाकतो, याला टाकतो. 4,000 रुपये कोण रे?
झाले बोल झाले.
आता आता कुठं जाशील?
डेपुटी काय नाही केलं. डेपुटी डेपुटी मी काय नाही केलं.
काट घे. चल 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 चल.
सदाभाऊ तुमच्या याचा डोळे पाडला, डेपुटी पाडला.
अरे डेपुटी
मी नाही, चल चल चल.
काय खाताय काय?
आईला काय कुठं नाही करायची पाळी आली भाऊ. चाल्या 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 हायला निसटला काय नाही हे बी भाऊ. वाचलो भाऊ.
हे सदा सदा इथं बसला, इथं मधून आलं बघ, इथं बघ कसं बसलंय, कसा बसलाय बघ ना, दोन पाय संडासला बसल्यावर.
जायला कस काय निसटला कडा गेला वाटतं, निसटला.
चल गेले
नाही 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 सदाभाऊ नका सदाभाऊ, सदाभाऊ आणता का डेपुटी जागा ना.
अन्न ना.
ओ डेपुटी आणलं का? आणलं भाऊ, डेपुटी डेपुटी
पैसे कुठे?
ए एक मिनिट, सदाची कोण घेते 4000 रुपये? 8000 रुपये काढून दिली तर तुला मी दिलते ना, मग याला 4000 कोण दिले?
दे दे. ओ मारू नका सदाभाऊ, मारू नका.
पैसे पैसे पट काढ पटकन,
पैसे पैसे काढ.
अहो जेवढं हात सोडा ना, मग दोन्ही हात धरले पैसे कसे काढू?
दोन्ही ना एकच हात.
काढ पैसे,
पाय, अहो पाय.
हा, काढ काढ पैसे काढ.
काढ पैसे, काढ पैसे, काढ पैसे पटकन.
माईला अरे
साडेतीन 3500 आहे.
अरे 550 कुठे
हा पाचशे.
ते जाल्यान मी हॉटेलात गेलो.
घे बाबा, हे चार चोराची लंगोटी एवढे एवढे.
दे.
आणि आता विश्वासाने देऊ नको याच्याकडे परत ATM.
अरे
नाही नाही
दिस
चल भेटले ना पैसे, काय नाही लागत नाही लागतो. आणि इथून पुढं भरोशीने ATM नको देत जाऊ, स्वतः जाऊन पैसे काढीत जा, लोकर नको भरोसा ठेवू.
दिले ना 500ला Chandal. मला काय माहित भरोसाच्या मशील टोन का होईल.
हा.
शामराव लयच बगड्यावानी फिरता हो तुम्ही गावभर. पांढरे पांढरे कपडे, आधीच तुम्ही एवढे गोरे, उन्हामध्ये नुसते चमचम चमकता.
हाय हाय, बायकोची कृपा, धुती चांगली कपडे होय.
खरंच कमाल आहे. काय काय
काय काय म्हणजे बसायला आलो काय मग?
बसायला आलो काय? मी घरी काम नाही धाम नाही, येऊ येऊ बसतो नुसतं.
आणि ती श्याम्या, श्याम्या नाही बसला का इथं?
अय मग नाव काय आलं रे?
तुझं नाव काय घेतो म्हणजे तू कायला बसतो इथं मग?
निघ निघ, रिकामं तोंड घेऊन येत आणि बडबड करतो. अरे जाय ना, कळत नाही सांगितलेलं. माणसं गप्पा मारत असलं का एवढंच बसतं नुसतं माणसांमध्ये.
ए झालंय, अरे काय भणभण करत चाललंय एवढा?
अहो भन भन करू नको तो काय करू?
का
गेलो ते सुगंधाच्या ते हाकून लावलं राव मला तिने. कुशल श्याम्या संग बाता मारीत बसली.
श्याम्या संग ना?
हा.
आता काय सांगू तुला श्याम्याचं.
काय झालं श्याम्याला?
ते लहानपणापासून पाहतो मी त्याला आहे ना पोरीन बाया असं असं काढीत होती.
हयो सुट्टीवर
त्याच्याकडं काय साली मोहिनी विद्या आहे का काय काय माहीत, लहानपणापासून तसंच येते.
काय असते ते मोहीन मी विद्या काय?
आता मोहिनी विद्या तुला माहीत नाही का?
हायला
आता तू बघ भाऊ काय करायचं ते.
हायला त्याच्यामुळंच तिच्या त्याच्या संग बाता मारते काय नू.
हा
येऊ का?
हा.
योग्या काय करतो?
काय नाही, फोटो काढत होतो.
मला तुला एक विचारायचं होतं राव आज.
काय रे?
ती मोहिमी विद्या आणि वशीकरण म्हणजे काय रे?
अरे वशीकरण म्हणजे ना एखाद्या व्यक्तीला आपल्याकडे वश करणे.
हा राव, मला बी वश करायचंय वहिनी सोबत.
कोणाला? अरे पण कशाला वश करायचं तुला पण?
कशाला म्हणजे ती श्याम्या संग लय बाता बिता आणि ती राव माझ्या संग हानीतच नाही.
म्हणजे तुझ्यासाठी हानीत नाही म्हणून वश करायचंय?
हा.
तुला सांगतो एक उपाय आहे माझ्याकडे.
काय?
म्हणजे नारळ आणि लिंबू असं उतरून टाकायचं आणि दारात पुरून टाक आणि लगेच आहे ना शामराव बाहेर आणि जाले आत, असं होणार आहे.
हा किती वेळेस उतरायचं सांग ना ते.
अरे 2-3 वेळा उतरायचं, लगेच पुरून टाका.
चालतंय, हा
होईन काम 100%.
काय रे असं का माझं रावणे आवड असं का मग उडवतो याच्यावानी भूतावानी? काय कशाला आला?
काय नाही. आलतो तुमच्याकडे गहू काय काढला?
काय नाही काढताय हार्वेस्टर नाही काय नाही.
आयला त्याच्यात थोडे हेच आलंय राव, आहे का नाही?
बरं येऊ दे, काय आला तू?
एक काम होतं.
काय काम होतं?
नारळ आणि लिंबू लागत होत.
कशाला लागत आहे नारळ आणि लिंबू? इतका का वाकडा होतो मग? काय लागत आहे?
देवाला व्हायचंय.
असं आहे होय का?
हा
घेऊन गेला आणि मला आता विचारायला आलाय.
बास का आता. असं बी तुमच्या इथं शिरंग का मी.
धर जाय घेऊन, मला एक गोणी उचला लाग.
बस का आता.
नीट नीट. काय रे काय करतो दारात? काय करतो लिंबूनी घेऊन?
काय नाही, पाणी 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 पाहतोय.
पाणी पाहतो?
लय मोठा आहे
तुला पाणी पाहता येतं का?
बघा आता मग.
मग माझ्या टायमाला कुठं गेलता याच्यावर तू? माझ्या टायमाला नाही बघितलं, नुसता आला भात खायला ते बोरची गाडी लागलो त्या लोकांपाशी, आणि माझ्या घरून आला इकडे पाणी बघायला घेऊन ये. मी म्हणलं, तुला घरी नारळ लागत आहे मग
अहो घरी नाही, वहिनी म्हणल्या त्या मला इथं सबदी मोठा. मी म्हणलं लय मोठा सबदी आहे तुम्हाला, इथं पाणीच लागणार आहे. हक बघा हक हक हे का फेकतेच.
आहे का पाणी तिथं? बरं एक काम कर, तो झालो रे आपल्याला पाहुण्याकडे जाऊ उद्या पाणी बघायला.
हा ती सुगंध वहिनीची आज गाडी येणार आहे ना, मला बोर घेऊस तर इथं थांबावं लागन, नाही तर लोक चपला नाही हाणते का नाही. हा
नारळ मग घरी आणतो तो का तुलाच नाही यायचं परत?
नाही मग तिकडं बघू पुढचं. येऊ घ्या, तो जो उपाय सांगितला होता ना तो ना आपण एकदम परफेक्ट केलाय, शेम टू शेम.
हा तसंच केलं ना बाबू होईन मग आता.
आता वहिनी ना वहिनी, मी म्हणलं ना वहिनी बसा, बसत्यान.
हा
वहिनी उठा, उठत्यान. मस्त आता वहिनीच ना नुसत्या माझ्या मागे लागत्यान.
अरे लय भारी झालं आता. शामराव गेला मग असं.
श्यामराव लगेच गेला, काढून टाकावं लागन त्यांना, नाही काढ ना मग आपला आहे ना, कशाला केलंय मग.
हा मग काय उपाय आला कामाला.
चल सुगंधा वहिनी, सुगंधा वहिनी.
काय झालं भाऊजी?
काय नाही, आलतो.
झालं भाऊजी, चहा पाणी घ्यायचं का?
पाहिलं का योग्य झालं का नाही परिणाम? हा हा हा, चला ना.
चलता ना मधी? चला.
ला, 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 ला.
येऊ का तुला यायचं का?
नाही नाही,
जाय मग.
अरे ये ना.
झालं भाऊजी, अहो चहा करू का पोहे करू?
हा? नाही नाही, चहा करा, उद्या आवर्जून येईन पोहे खायला.
उद्या ना?
हा 100%.
नक्की ना? बर.
अयो!
कोण झाले का भांडण? उघडा, नका आणू, नका आणू. उतर उतर खाली. तुमचं काय लोकांचं दारू उघड. असं देऊ देऊ. काय रे, कम आणताय? अहो कम आणताय? काय आले?
अहो या नालायकाने माझ्या घरावर नारळ लिंबू उतरून इथं पुरलं.
तुम्हाला कोणी सांगितलं पण?
मला माझ्या नवऱ्याचा फोन आला होता.
अरे गावातली बातमी नवऱ्याला कोणी सांगितली मग?
मी सांगितले. मी
मी सांगितले. मी एवढं तुला बरं कळलं लोकांच्या गावात काय चाललंय काय नाही. नालाय का? अरे हेंद्रे, तू तर मला मग म्हणला मी सुगंधाच्या दारात पाणी बघतोय, सब देतोय एक मोठा आणि मला पाणी कळत आहे.
अहो डेपुटी, कशाचं काय जादूटोणा करत होतो माझ्यावर वशमध्ये करण्यासाठी. काय तर म्हणे मी शामराव सोबत गप्पा मारत बसते. अरे मी काम असतं ना म्हणून बोलत असते, त्यासारखे टवाक्या मारायची सवय काय मला? बदल कुणीकडचा
अय, आणि हे तुला कोणी सांगितलं नारळ आणि लिंबानी वश होतोय माणूस म्हणून?
मला आबा म्हणले मी येती नारळ आणि लिंबू हे केल्यावर.
बघितलं का आबा कसा कातारता कातार निघाल. अरे जुना माणूस याने तरी नीट सांगावा ना.
आणि योग्या बी म्हणला
म्हातारा पण.
काय म्हणलं यावगे?
नारळ उतरून टाक.
कसं बघितलं काय कसे पळत येतं?
अरे बाबा नारळ लिंबू आणलं कुठून?
बाप बाप बाप, काय करायचं आता?
आपलं
कुठून आणलंय? कुठून नाही आणलं असेल दुकानात शिवाय दुसरीकडून आणलंय का?
तुम्ही दोघांनी ना बिलकुल माझ्या घराच्या आजूबाजूला यायचं नाही. चल निघा इथून जायचे.
बघा झालं का नाही परिणाम?
परिणाम झाला होय, हाकलून दिलंय तुम्हाला नालाय का? आणि ए श्याम्या, तू शान आहे, तू शान आहे, हे असं लिंबन नारळाने कोणी वशात असतं का? असं असतं का कुठं?
अक्कल आहे की तुला? अरे मी काम करतो म्हणून येऊन बसत असतो मी. हा तो करतो का भावलट?
आणि ह्यो काय करतो इथं आला का सुगंधाबाईचं काही ना काही काम करतो म्हणून त्याला इथे थारा आहे. आणि तू काय करतो तेवढ्या पुरता तेवढा टाइमपासला तो काम ऐकत नाही म्हणून तुला बसून देत नाही. असं नसतं बाबा काही. लिंबानी नारळाने जर कोणी वश झाला असतं आणि एखाद्याचं वाटोळ झाला असतं तर बॉर्डरवर नारळ आणि लिंब नेऊन बसली असती बरं का?
हा
चल, नारळ कुठे आहे ती?
हाई पुरलंय बघा.
पुरलंय ना?